नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका या झालेल्या परीक्षेमध्ये जे समानार्थी शब्द आले होते, TCSनी हे पेपर कंडक्ट केले होते आणि त्याच्यामध्ये जे आलेले PYQ आहे मराठी शब्दसंग्रह, तो आज आपण घेतोय. तर सुरू करूयात. आपण ह्या व्हिडिओमध्ये समानार्थी शब्द कव्हर करणार आहोत. तर पहिलाच विचारला त्यांनी कलागत या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर कलागत या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वैर. वैर याला म्हणलं जातं आणि याचाच जर आपण विरुद्धार्थी शब्द जर म्हणला तर तो येतो सलोखा. आणि वैरला अजून हाडवैरसुद्धा म्हणतात. तर हे लिहून घ्या. अंबर म्हणजेच आकाश येतं, समानार्थी शब्द सांगतो, याला गगनसुद्धा म्हटलं जातं. आणि यस, पुढचा शब्द आपण बघूयात निंदा. निंदा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर निंदा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे उपहास. निंदा म्हणजे एखाद्याची थट्टा मस्करी करणे आणि उपहास या शब्दाचा सुद्धा तोच अर्थ होतो. त्याच्यानंतर चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला आहे त्यांनी, तर चंद्राचा समानार्थी शब्द येतो इंदू. सूर्याचा येतो सर्वात फेमस शब्द विचारला जातो सविता म्हणून, हा लक्षात ठेवा. भानू विचारला जातो, अर्क विचारला जातो, हे सर्व शब्द आहे. तर चंद्राचा आहे इंदू. पुढे धरित्री या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला आहे, तर धरित्री या शब्दाचा समानार्थी शब्द येतो धरा, धरा म्हणून येतो. आणि पुढे येतो आकाशचं मी आत्ता सांगितलं गगन म्हणून येतो. परत त्यांनी सूर्याचा विचारला आहे, तर सूर्याचा येतो रवी, रवी येतो. अजून मार्तंड विचारतात ते, भानू विचारतात, भास्कर, पण रवी हा सगळ्यात जास्त विचारलेला आहे. चंद्राचं येतं चंडांशू, नाही सॉरी चंडांशू सुद्धा आहे ना, यालाच म्हटलं जातं, सूर्यालाच म्हटलं जातं. चंद्राला इंदू म्हटलं जातं. पाणी याचा जल विचारला जातो आणि तारा. त्याच्यानंतर मृत्यू या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला आहे, तर त्याचा येतो मरण. पुढं प्रेम या शब्दाचे समानार्थी शब्द विचारले, तर प्रेम याचा समानार्थी विचारलाय ना, तर प्रेमचा द्वेष हा विरुद्धार्थी शब्द येतो, त्याच्यामुळे तो येणार नाही. अनुराग हा त्याचा समानार्थी शब्द आहे, वात्सल्य सुद्धा आहे आणि संताप हा ऑड मॅन आउट आहे, हा कुठेच बसत नाही. तर याचा उत्तर येईल केवळ 2 आणि 3. प्रेम याचे समानार्थी शब्द जर विचारले तर अनुराग आणि वात्सल्य. पुढे आपण बघूयात आनंद. आनंद या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलाय तर त्याचा येतो हर्ष. आणि हे बाकीचे जे आहे दुःख, खेद आणि शोक हे याचे विरुद्धार्थी शब्द आहेत आनंद या शब्दाचे. पुढचा शब्द आहे आपला मौन. मौन या शब्दाचा समानार्थी शब्द येतो निशब्द आणि त्याचाच निशब्द म्हणजे जो अबोल आहे.
आणि याचा विरुद्धार्थी शब्द जर बघितला तर बोलका येतो. पुढे आकाश या शब्दाचा त्यांनी समानार्थी शब्द विचारले तर गगन येतो, आपण आत्ताच मागं बघितलं. हा, समुद्राचा जर समानार्थी शब्द बघितला तर अर्णव येतं आणि वारिधी, हे दोन त्यांनी आत्ता रिसेंटच्या एक्झाममध्ये विचारलेले आहे, एवढे मात्र करून ठेवा. त्याच्यानंतर पाणी या शब्दाचा त्यांनी समानार्थी शब्द विचारला आहे तर त्याचा येतो जल. कंठ या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला आहे तर कंठ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे घसा. पुढे आपण बघूया आनंदाचा परत विचारला आहे त्यांनी हर्ष म्हणून, रिपीट होतात क्वेश्चन. मौनचा सुद्धा निशब्द हा पण रिपीट झालेला आहे. त्याच्यानंतर येतो कष्ट. कष्टचा समानार्थी शब्द येतो यातना. यातना, यातना सहन करणे म्हणजे कष्ट सहन करणे आपण असं म्हणतो बऱ्याच वेळा. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे सत्य. सत्य या शब्दाचा समानार्थी शब्द, तर याला काही जास्त अभ्यासाची गरज नाही, सत्य म्हणजे खरे. पुढे समानार्थी शब्दाच्या जोड्या कोणत्या योग्य आहे हे विचारलेलं आहे त्यांनी, तर दुःख आणि वेदना हे समानार्थी शब्द झाले, दुःख आणि वेदना. तेज आणि अंधार हे विरुद्धार्थी शब्द झाले, तेज आणि अंधार, तर याचा तेज प्रकाश म्हणू शकतो आपण याला, तेजला, आणि अंधाराचा समानार्थी शब्द आहे तम, हे दोन पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर शौर्य आणि पराक्रम हे दोन समानार्थी शब्द बरोबर आहे, तर इथं उत्तर येईल केवळ 1 आणि 3, तेज आणि अंधार हे विरुद्धार्थी शब्द आहेत. पुढे वार्धक्य या शब्दाचा त्यांनी समानार्थी शब्द कोणता हे विचारलेला आहे, तर वार्धक्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वृद्धत्व, आणि हे बाकीचे किशोरावस्था, तरुणावस्था किंवा बाल्यावस्था हे त्याचे विरुद्धार्थी शब्द आहेत. पुढे पर्वत या शब्दाचे त्यांनी समानार्थी शब्द विचारलेले आहे, तर सर्वांनी हे ऐकलेलेच असेल, गिरी आपण म्हणतो ना ब्रह्मगिरी वगैरे, म्हणजे पर्वतांना गिरी आपण सहसा म्हणतो, गिरीव्रज वगैरे, तर गिरीसुद्धा येतो, डोंगरसुद्धा येतो, सागर येणार नाही, शिखर येईल, तर केवळ 1, 2 आणि 4 येईल, सागर येणार नाही. सागर म्हणजे समुद्र, आणि समुद्राचे आपण मी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे सांगितले, एक अर्णव आणि दुसरा वारिधी, हे लक्षात ठेवा. पुढे कोणती समानार्थी जोडी चुकीची आहे, तर चंद्राला समानार्थी शब्द आहे शशी म्हणून, हा बऱ्याच वेळा विचारला जातो. त्याच्यानंतर थंडी, थंडीला उष्णता, ॲक्च्युली हा विरुद्धार्थी शब्द होतो, थंडीचा उष्णता. काम आणि श्रम हा समानार्थी शब्द आहे, वन आणि अरण्य हा सुद्धा समानार्थी शब्द आहे, तर इथं चुकीची जोडी येईल थंडी आणि उष्णता. पुढे आपण बघूयात खट्याळ या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला आहे, तर खट्याळचा समानार्थी शब्द येतो उन्हाळ.
आणि याचाच विरुद्धार्थी शब्द जर बघायला गेलं तर शांत, नम्र किंवा आज्ञाधारक हे येणार आहे. पुढे कष्ट या शब्दाचा त्यांनी समानार्थी शब्द विचारला तर तो येतो यातना. कष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द आहे यातना आणि याचाच विरुद्धार्थी जर बघितलं तर सुख येऊ शकतो. पुढे वारा या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला आहे तर वारा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे वायू, वायू. त्याच्यानंतर त्यांनी चिंता, चिंता या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला आहे तर चिंता या शब्दाचा समानार्थी आहे फिकीर, फिकीर म्हणून. पुढे हां, बस एवढेच होते समानार्थी शब्द. बाकीचं इंग्लिशचं किंवा मग बाकीचे जे शब्द आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात.